जयंतीनिमित्त काय सांगणार?
जिल्हाध्यक्ष
वंचित, शोषित, पीडित यांचे आधारस्तंभ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज मी तमाम सर्व जनतेला जयंतीच्या शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर या ठिकाणी आपण चालावं अशी विनंती सर्वांना करतो. पुन्हा एकदा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा.
वंचित, शोषित, पीडित, कष्टकरी, शेतकरी, शेतमजुरांच्या व्यथा आपल्या साहित्यातून वास्तवरित्या मांडणारे आणि यांच्या सर्वांच्या व्यथा जगाच्या वेशीवर टांगणारे थोर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनानिमित्त आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी जिल्हा नांदेड दक्षिणच्या वतीनं या ठिकाणी विनम्र असं अभिवादन होत आहे. यावेळी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय शिवाभाऊ नरंगले, जिल्हा उपाध्यक्ष भीमरावजी बेंद्रीकर, जिल्ह्याचे या ठिकाणी प्रवक्ता असलेले संजीत चिके, महासचिव शामभाऊ कांबळे आणि सर्व जिल्हा पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या दिनी अभिवादन या ठिकाणी होत आहे. तरी अण्णाभाऊ साठे यांच्या वैचारिक वारसा जर जपायचा असेल तर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनानिमित्त सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवल्या गेले पाहिजे. जे वास्तववादी परिवर्तनवादी जे विचारधारा या अण्णाभाऊ साठे यांनी जोपासली तेच प्रत्येक सण हा समाजाच्या कामी आला पाहिजे. म्हणून आपण सामाजिक भावना जोपासत आपण रक्तदान शिबिर असेल, अन्नदान असेल आणि गरजू विद्यार्थ्यांना मदतीचे असे उपक्रम आपण हाती घेतले पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपण अण्णाभाऊ साठेंना विनम्र असं अभिवादन या ठिकाणी होईल असं मी स्वतः मानतो. आणि या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनानिमित्त मी विनम्र असं या ठिकाणी अभिवादन करतो. धन्यवाद.